मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्पीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका, नवीन टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर Hadi <laughs> बिले करायला पैसे मागणार और... काय तर ఉ పైసా మాగూల బాబా దో రుపయ ద ఇంజినియర్ బాగా ఆయన సీఓ లా దో రుపయ దా మద్య आत्महत्या केली त्याची राग देखील आणली शेतकऱ्याच्या टाळूवरची राग घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराच्या कमड्याचा काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जम आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागले हे आमदार साहेब आमचे पुढची बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथ चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण हे तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ साधे पैसे कलेक्टर पैसे, ना देऊ साधे पैसे एस पी साहेबांना देऊन कुठ गेले तू झाला ना दोन रुपये सर जर तुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्यायला दोन रुपये द्याव सर द्या गेबाई शेतकरी गरीब या सर द्या हो पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या घर बांधलं सर द्याव पैसे द्याव घर दोन रुपये द्या सर सर द्या ला दोन रुपये द्या सर द्या

भाऊ आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ डीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ

साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देतं का भाऊ इंजिनिअरला भाऊ घरकुल वाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देतं का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ अरे घरकुल मागा लागल पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ऑर्डर दिली भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो द्यायला लागले भाऊ धन्यवाद रुपये दिले भाऊ पाया पडतो हो। धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे वागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट તેમના પણ પૈસા માગુ દેતા કા દોઢ રૂપે ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કાઢ દોઢ રૂપેનીયર દે એ દોઢ રૂપેનીયર માય બીડીઓ લેજિનિયર હા ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करू त्याला कमी ना हा ना माय का वीस दे रुपये देत का दहा रुपये दोन रुपये

साहेब साहेबांडे कोणी पैसे देत नाही भाऊ गरिबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुला पैसे माग राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला दोन रुपये देत का सीओला विभागीय दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आय भाऊ बिसूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागत भाऊ जर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेला आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे नरकुलाचा फोटो काढल्यानंतर तुम्ही पैसे द्या त्या ठिकाणी आपण आता कुलंबरी इकडे पोलिस स्टेशन दाखवू भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला मॅडम देता ना दोन रुपये द्या हो मॅडम सर देता दोन रुपये द्या सर इंजिनियर घरपुलाला पैसे वापरून सर आणि स्टाफ टाकवायला येऊन ते सर साहेब ऐको साहेब ऐकू सर मी साहेबनि इथं बसतो साहेब घेतला पैसे वावरायला ते घरपुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देऊयाच्या तू तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा अधिकाऱ्यांना देऊ शर आहे का साहेब ऐक कोणी आहे का साहेब सर आहे का कोणी आहे का सर तुम्ही द्या सर तुम्ही द्या सर दोन दोष रुपया इंजिनियर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये मॅडम द्या दोन रुपये सर सर द्या की दोन रुपये सर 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 साहेब नाही ना सर कधी सर सर द्या आले आले साहेब सर धपूला इंजिनियर पैसे वापरेल सर सर काय सर द्या सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीवाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडीओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला मध्ये फोटो लागतो नाही ते पैसे नाही सर द्या सर माझं झालं नाही सर अजून मला पैसे लागतं सर द्यावं सर मीच मागतो सर सर द्या सर द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर दोन रुपये शिव देऊ सर कलेक्टरला देऊ शिभागीय देऊ सर, सर। बाहेर या इकडं बाहेर बसून सर मी नाही सर कसं नाही फुल नाही आले अजून तालुक्यात म्हणजे मिनिट वाढले ना सर बिसमिट बांधलं ना स्लॅब टाकला ना पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणते वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये जास्त बसतो सर मी <सकतेश> सर द्या सर दोन रुपये जास्त

कंप्लेंट करून दिलं शिवला दिलं यादी नाव आलं सर मग नाव आल्याने घर वाढलं वाऱ्या वाजायला तर पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी किती किती दहा वर्ष इतकरी पण चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिलं सर तू अरे मग तुझी अर्ज दिलाय पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथे असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे मॅडमला ना लेट घ्या भेटलो मॅडम ला रोज भेटलोय तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमला स्टेप बाय स्टेपचे पैसे हे करत असतील ना त्याबद्दल वाट नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते प्रोसिजर करा बाकी काही समाधान ठीक आहे बर झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर